नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. भोत्रा येथे शेताच्या वादातून दोन गट आमने सामने, तुफान हाणामारी, दगड लाथाबुक्क्यांसह कोयत्याने हल्ला, तरुण जखमी, जीवे मारण्याची धमकी. एकाच घटनेत परस्पर विरोधी फिर्यादी, परंडा पोलिसात दोन गुन्हे दाखल. या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या 42 वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यताप्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, 8381056064. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील भोत्रा शिवारात शेताच्या वादातून दोन गटांमध्ये जोरदार हाणामारी झाल्याची घटना घडली असून या प्रकरणी परंडा पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादीवरून दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दिनांक 12 जानेवारी रोजी सकाळी सुमारे 10:30 वाजता भोत्रा येथील राजेंद्र ज्ञानदेव शिंदे यांच्यावर ब्रह्मदेव आबा शिंदे, धुळदेव आबा शिंदे व सूरज धुळदेव शिंदे सर्व राहणार भोत्रा यांनी मागील भांडणाच्या कारणावरून दगड व कोयत्यानं मारहाण करून गंभीर जखमी केले. या प्रकरणी परंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान याच घटनेच्या पार्श्वभूमीवर दुसऱ्या गटाकडूनही फिर्याद दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणात दिनांक 12 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता भोत्रा शिवारात धुळदेव आबा शिंदे यांना राजेंद्र ज्ञानदेव शिंदे व ज्ञानदेव विठ्ठल शिंदे राहणार भोत्रा यांनी शेतातील बांध कोरल्याच्या कारणावरून लाथाबुक्क्यांनी व दगडानं मारहाण केल्याचा आरोप आहे. यावेळी फिर्यादीचा मुलगा सूरज शिंदे व भाऊ ब्रह्मदेव शिंदे यांनाही शिवीगाळ करून धमकी दिल्याचं नमूद करण्यात आलं आहे. या दुसऱ्या फिर्यादीवरून परंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकाच घटनेतून परस्पर आरोप प्रत्यारोप होत असल्याने हा वाद अधिक गंभीर बनला असून पुढील तपास परंडा पोलीस करत आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.